शेतकरी मित्रांनो नमस्कार. स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा यांच्याद्वारे संशोधित इकोफंगी बी म्हणजेच बिवेरिया बॅसियाना या जीवाणू मदर कल्चरची फवारणी इन्हान्सर सोबत 50% प्रमाण घेऊन करत असलेले आपण पाहत आहात.
गोमतीर बी टाकेली का? हो.
शेतकरी श्री विलास भाऊ काळकर, तोंडापूर, जळगाव यांची ही कपाशीचं पीक असून त्याच्यावर इकोफंगी बी आणि इन्हान्सर एकत्रित घेऊन स्प्रे करण्यात आलेला आहे.
मोठा पोरं हो. चालवाईन जाईल मग ते.
मित्रांनो, या दोन्ही औषधांचं प्रमाण पंपाला 50% आहे, म्हणजे अर्ध औषध आणि अर्ध पाणी.
बस. रिझल्ट पाहिलं.
मित्रांनो, या फवारणीमुळे कपाशीला पूर्णपणे रोगमुक्त राहणार आहे, कपाशीची वाढ होणार आहे आणि हे इकोफंगी बी मल्टिप्लाय होणारं औषध असल्यामुळे मित्रांनो कपाशीला खर्चही कमी येणार आहे आणि रासायनिक खर्च नाही, पूर्णपणे जैविक नियंत्रण होणार आहे. या कपाशीला फुटवेही प्रचंड आहेत. तर तुम्हीही DKC product वापर करा मित्रांनो. धन्यवाद.